मित्रांनो, बघा आपल्या गावातील सपोर्टर.
Sopan Mhatre. Yes, wait. ABC. Yes, Rajat Patil Khaire. दोघांनी हा.
मित्रांनो, बघा आज जो सोपान म्हात्रे यांना man of the series bike भेटले बघा वाजे टुर्नामेंट मध्ये आणि या भावाला पण बाईक भेटलेली पाहू शकतात.
बघा.
भावा, तुला कसं वाटतंय बाईक भेटले तर, स्वप्नातील बाईक?
चांगले वाटतंय आणि प्रथम मी धन्यवाद वैभव भोसले करणार, कारण की त्यांनी आम्हाला इथे एंट्री दिली.
कितवी बाईक आहे, आम्हाला ऐकायला आवडेल.
चौथी बाईक.
टाळ्या उद्या, चौथी बाईक. सेलिब्रेशन तर होणारच. चौथी बाईक.
आमचा पाहू शकतात, आता थोड्याच वेळात मॅच चालू होणार आहे. त्यांना खूप सारे शुभेच्छा असतील. आणि आपले हार्ड हिटर बॅटमॅन नेरे गावातील प्रवीण चोरगे दादा सुद्धा आले आहेत बघा. गप्प होते, पण आता मॅच जिंकायची आले ना, जरा जल्लोष चालू आहे. शाबास, शाबास, शाबास! बघा, कोच झाले, कोच, कोच. नाद नाही भाई आज. बघू आता, चांगला खेळलं, खूप चांगल्या प्रकारे कामगिरी केली, कारण की मेन बॅटमॅन आउट झाला होता सोपान म्हात्रे, पण कुठेतरी जिम्मेदारी घेतली रोहित गरत आणि विशाल भोपी यांनी आणि चांगला खेळ केला. बघा, शुभेच्छा देत आहेत. एक नंबर कार्यक्रम झालाय. हे बघा. आणि आम प्रेक्षकांची खुशी पाहू शकतात तुम्ही.
आज आम्हाला खूप आनंद होत आहे. आज आम्ही क्वालिफाय झालेलो आहोत.
इकडे मित्रांनो, रुपेश भाई पण खुश आहे.
त्यांना विनंती
इकडे नीरज भाई बघा.
सामना लगेच सुरू करा.